अ, वसमतमध्ये भारतीय बौद्ध महासभा वसमत शाखेच्या वतीनं दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीस ते तेवीस पाच दोन हजार पंचवीस या कालावधीत दहा दिवसाचं श्रामणेर शिबिर चालू आहे. चौदा पाच दोन हजार पंचवीस ते तेवीस पाच दोन हजार पंचवीस या कालावधीत दहा दिवसाचं श्रामणेर शिबिर चालू आहे. या शिबिरासाठी अनेक अ, दानदात्यांनी भोजनदान, नाश्ता, अ, फलाहार अशा प्रकारचं दान दिलेलं आहे. हा संघ दहा दिवस अ, दानदात्यांच्याच अ, भोजनावर अ, चालतो आहे. आणि आजचं विशेषतः अ, आजचं भोजनदान आयुष्यमान प्राध्यापक सुभाष मस्के सरांचं होतं. अ, सरांनी अतिशय उत्कृष्ट अ, सेवा दिली अ, श्रामणेर संघाला आणि श्रामणेर संघाची अ, त्यांनी सर्व तऱ्हेनं अ, सेवा केलेली आहे. भिक्खू संघाचा अतिशय सन्मानपूर्वक त्यांनी, आदरपूर्वक त्यांनी भिक्खू संघाला वागणूक दिली. अ, त्याबद्दल भिक्खू संघ, अ, श्रामणेर संघ आयुष्यमान प्राध्यापक सुभाष मस्के सरांचा अ, मंगलकामना त्यांच्याप्रती व्यक्त करतो.
आपण
भावना अशा आहेत की अ, सामान्य जगणं आणि श्रामणेरांचं
बुद्ध भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. अहं वन्दामि सब्बदा. ओकास वन्दामि भन्ते, द्वारतेनं कत्तं. वन्दामि भन्ते, द्वारतेनं कत्तं सब्बापराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भमे भन्ते. दुतियम्पि ओकास अहं भन्ते. त्रिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्गहं कत्वा शीलं देत मे भन्ते. ततियम्पि ओकास अहं भन्ते. त्रिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्गहं कत्वा शीलं देथ मे भन्ते.
नाही, प्रत्येक बौद्ध उपासकांनी त्याच्या आयुष्यात एकदा तरी दीक्षा घेऊन बौद्ध झालं पाहिजे आणि त्यानं आपल्या आयुष्याचं सार्थक करून घेतलं पाहिजे असं मला वाटतं.